मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण ऐकताय पाहताय शेजो न्यूज आणि व्ह्यूज. मंडळी, रागोपनिषद या संगीत ग्रंथाचं प्रकाशन मुंबईत शनिवारी झालेल्या एका विशेष कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. ज्येष्ठ शास्त्रीय संगीत गायक डॉक्टर भरत बलवल्ली यावेळी उपस्थित होते. याच कार्यक्रमात डॉक्टर बलवल्ली यांचा नादवेद परमहंस या उपाधीनं सन्मान करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह गुजरातचे मुख्यमंत्री हर्ष सांघवी हेही उपस्थित होते.
और उनकी मेहनत के लिए आज उन्हें नाद वेद परमहंस की उपाधि से पुरस्कृत किया जाता है.
आता थोडंसं रागोपनिषद या ग्रंथाविषयी. भारतीय शास्त्रीय संगीतातील शास्त्रीय गायनाच्या स्वरांना या संगीत ग्रंथामध्ये एकत्र गुंफलेलं आहे. रागोपनिषद या ग्रंथाच्या पहिल्या भागात 203 रागांची माहिती आहे, तर दुसऱ्या भागात 58 भारतीय रागांवर आधारित 280 बंदिशींचा समावेश आहे. या सर्व बंदिशी डॉक्टर बलवल्ली यांनी रचलेल्या आहेत. या संगीत ग्रंथामध्ये उस्ताद दिवंगत राशीद खान तसंच पंडित उल्हास कशाळकर, पंडित सुरेश वाडकर, सोनू निगम, शंकर महादेवन, जसपिंदर नरुला, जावेद अली, आशा भोसले, कौशिकी चक्रवर्ती, डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे, पंडित व्यंकटेश कुमार, पंडित शौनक अभिषेकी, पंडित रघुनंदन पणशीकर, पंडित राम देशपांडे, उस्मान पीर, राहुल देशपांडे, देवकी पंडित, पंडित जयतीर्थ मेवुंडी, आरती अंकलीकर टिकेकर, पंडित आनंद भाटे, पंडित संजीव अभ्यंकर यांचे स्वर या ग्रंथाला लाभले आहेत. रागोपनिषद हा संगीत ग्रंथ म्हणजे आजवर कधीही समोर न आलेल्या भारतीय रागातील शास्त्रीय गायनाच्या स्वरांनी रचलेला हा ग्रंथ आहे. सन्मानाला उत्तर देताना डॉक्टर बलवल्ली म्हणाले, ही उपाधी केवळ एक सन्मानाची बाब नसून भारतीय शास्त्रीय संगीताच्या सनातन परंपरेच्या पुनर्जागरणाचं एक दैवी स्मरण आहे.
भारतीय संगीतातील गूढ रहस्यांना उलगडणारा हा ग्रंथ प्राचीन ऋषींनी संकलित केलेल्या स्वरसंस्कारांना आधुनिक युगात नवसंजीवनी मिळावी या उद्देशानं आचार्य भगवंत श्रीमद विजय तीर्थभद्र सुरीश्वरजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा ग्रंथ साकारण्यात आला आहे. या ग्रंथाला डॉक्टर भरत बलवल्ली यांनी संगीतबद्ध केलं आहे.